गाईज, आज आहे 22 जानेवारी, आपल्या चॅनलचा बर्थडे गाईज. तर आता आम्ही गाईज चाललो मढला, निघालो जायला मढला. बरं, आपल्या चॅनलचा बर्थडे आज.
लय आनंद होतो मला, काय करू, शब्दात मी तुम्हाला व्यक्त नाही करू शकत.
हा. राज भाई पाठी सीट बेल्ट पण लावतो.
हेलिकॉप्टर डायरेक्ट.
4500 किलोमीटर जे नॉनस्टॉप गाडी चालू तर आम्ही नॉनस्टॉप बसलेलो.
सांगा बघेस.
सफेद शर्ट, ब्लू पॅन्ट, वर बघायला चालले काय काहीच टाकला देवी. चला काही गाडी बिडी पार्क मारले इथं. काय टाइमपास चालले, नुसतं फोटो गाडीत लावले. बरोबर बाथरूम इथून करून घ्या, आपला खूप लांबचा प्रवास आहे.
नंतर आम्ही पोहोचू उज्जैनला, उज्जैनची डायरेक्ट महाकालला.
ओके, चला उज्जैनची डायरेक्ट दुबई. गाईज, तब्बल 350 किलोमीटर.
नाही नाही.
कसलं ब्लॉग तर डायरेक्ट गप्पा गप. मला एकदम पोट फुल भरसपर्यंत. चला गाईज, जातो घरी आता मस्त आहे की. हे दोघं चाललं घरी, बस झाला बाता. चल. नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपी आणि तुमचं परत एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे 22 जानेवारी आणि आज अयोध्येला प्राणप्रतिष्ठान झालेली मंदिराची, राम मंदिराची. तर आता आणि 22 जानेवारी मी अजून एक गोष्ट केली ती म्हणजे ब्लॉगिंग चालू. तर आज आहे 22 जानेवारी आणि आज आहे म्हणजे बड्डे, आपल्या चॅनलचा बड्डे गाईज. तर आता आम्ही गाईज चाललो मढला बाप्पाचा आशीर्वाद घ्यायला. असंच तुम्ही मला सपोर्ट करत राहा, असाच देवाचा आशीर्वाद राहू दे माझ्या मागे. आता आम्ही चाललो जयेश, राज, अंशू, आम्ही तिघा चौघा जण चाललो मढला. तिथं जातो आता, दाखवतो त्यांना पण, ते पण येतात. तर चला जाऊ, टाईम झाले, नुसतं फोन करतात ते नंतर माझ्या पिसाल देऊन जातो आता. गाईज, तर जयेश संजय आलो, जयेश भाई निघाला, फुल तयारच होता. बोलतो नवी बिवी शर्ट घातले, बोलतो वर्ष झालं ना बोलतो भाई. मीच बघतोय, मीच जुना कपडा घातला, यांना एक्साइटमेंट बघा कसली, नवीन कपडे घातले. आणि नेहमीप्रमाणे मी गेट ना बंद करी, पण आता करतो कारण की कोण नाही. चलो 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 गाईज, जाते. गाईज, तर आता सगळी आले आपल्यासोबत आणि आता आपण निघालो जायला मढला.
पाणी काढलं. आता पाणी तर काय पाईप फुगले.
तर आता जाऊया, काय आता मी अजून काय बोलू शकत नाही. बरं, आपल्या चॅनलचा बर्थडे आज, बघू आपण यांच्याकडे एक चॅनलचा बर्थडे भाई, सकाळूच या आलता मेसेज आलता मला.
चॅनल केक कसा केक कापा.
तर जस काय बोलू इच्छितो का, 1 वर्ष झाला आपण एवढे ब्लॉग बनवले, माझ्या मस्ती गेली, फिरायला गेलो, असं वाटतं तुला?
माझ्यामुळे तुझा ब्लॉग चालतो.
काय जयेशच्या मुलं ब्लॉग चालना, बाकी काय नाही. जयेश येतं नाही ना, चल ना, बरोबर बरोबर, तू विषयच नाही ना.
तू फिरायला गेला ते ब्लॉग चालले का बघ ना, त्यात मी नव्हतो ना, त्यात मी नव्हतो.
जयेश भाई नव्हता म्हणून ब्लॉग नाही आलं.
हे लोक म्हणे बाहेर लय आनंद होतो मला, काय करू, शब्दात मी तुम्हाला व्यक्त नाही करू शकत.
राज भाई काय बोलणार का तू? आईच्या काय मराठी, काय मराठी वा.
नाही तर सांगितलं असतं
अंशू शेठ
व्यक्तच नाही, पत्रात लिहायच्या राहता कसला अच्छा याचा तुला
काही ना, मला काल मेसेज आलता, आदेश चॅनलला 1 वर्ष आला. अरे म्हणजे मी शर्तींचा ब्लॉग, शर्तींचा स्नॅप टाकला ना, स्नॅपला मेसेज आला 1 इयर ॲगो.
आईच्या हा आई शपथ
त्या दिवशी आदेश पाहिला
हो, मी
तर
नेरले जाऊ मथुर आलता ना, तेव्हा मी
आई
या चप्पल मोड तरी मग तुझं नवीन
मथुरचा स्नॅप टाकलेला.
बरं
घेतलं तिथं नाही चप्पल मोडले.
नवीन. अरे चप्पल बेसिक नाही देऊ आता मी गेल्यावर काय करतो, चप्पल बेसिक नाही देतोय.
बागडी बागडी मोठे चप्पल लागते.
डेंजर चप्पल चप्पल बेसिक मध्ये ठेवतो भाई. बेकार काम आहे, पैसा आहे तर सगळं आहे
पैसा आहे, पैसा आहे.
राजभाईचा फादर बघ दाखव राजभाईचा.
भाई, काय आहे? आता चाललो आता मी जातो. आता आम्ही आलो आमच्या स्टॉप वरती आणि इथून सरळ जाणार डायरेक्ट सुसाट. गाईस तर आता कोलक्या आलो न पाठीमागं आवरी ट्रॉफिक लागले ना बाबा बा बाबा बा, एवढी ट्रॉफिक लागले लय बेकार.
पहिले कोलक्याची कमान दाखव. पहिले कोलक्याची कमान दाखव.
न कोलक्याची कमालीच किंग आहे, बघू शकतो तुम्ही, एक नंबर वाटतं, एक नंबर.
आला
आपल्याकडे नाही होऊ शकत.
आपल्याकडे नाही होऊ शकत. तर ठीक आहे चला, आता ट्रॉफी बिक मधनं आम्ही फुल सुसाट निघलो.
परत परत ट्रॅफिक लागला का?
राजभाई पाठी सीट बेल्ट पण लावतोय.
जे तिथून ड्रायव्हर डायरेक्ट उरा उरी बघ, विमान डायरेक्ट, हेलिकॉप्टर
डायरेक्ट बोलतो फुल सुसाट जातो, बोलतो काय धावत
हेलिकॉप्टर डायरेक्ट.
त्याचं काय.
स्टार रॉक मध्ये यायचे
नवीन गाडी घेतली का रे? नवीन गाडी घेतली, नवीन
जायला
गाडी फुल जुनी आहे.
गाडी,
लगीन होतं, जस्ट लगीन होतं.
इकडे बघ, टचअप लावले.
नवीन गाडीला काहीच मॉडीफाय केली जशी म्हणजे कल्ल बिल्ल.
फॉर्च्युनरवाला जास्त म्हणते जरा.
काय मॉडीफाय केलं? स्क्रॅच होतं तिला दरवाजावर.
नाही ना, जास्त लावले ते
चला तर काय इथं पण ट्रॉफिक आहे थोडी थोडीशी, पण काय आता करू शकत ना आम्ही.
फॉर्च्युनर ना आपलं इथं टर्न आहे म्हणून. नाही नाही, अरे गाडी तिकडे जाता ना ते गावान तिथं म्हणून होती.
आता निघलो आम्ही बहुतेक.
बाकी काय नाही.
ठीक आहे चला गाईज, आता आम्ही निघालो.
यो नंबर असा नंबर पाहिजे.
चलो गाईज निघालो निघालो ट्रॉफिक मधनं
माझी फॉर्च्युनर गाडी.
सकाळी वडाले कोण
आम्ही. तर लय लय बेकार खतरनाक.
हो, लेजेंडर होते ती पण.
मग आला हसतो मग फॉर्च्युनर का टॅक्सी नसतात असतात,
लेजेंडर.
आपल्या वडायला पण
लेजेंडर पण असतात,
अरे मर्सिडीज जी वॅगन बी असते टॅक्सी.
असू दे ना, असू दे ना.
जी वॅगन पण असतात.
अरे
ती असते.
आपल्या काय फरक पडतंय, आपल्या काय फरक पडतंय.
भारत देश आहे आपला, भारत देश मानी बा. 4x4
India is not for beginners guys.
He 4x4 बघ.
हे आम्ही
या काय होणार?
अरे रिक्षावर कसला टर्न मारला एकदा, डायरेक्ट ब्रेक मारतो कचकन डायरेक्ट आमची गाडी हल्ली अशी.
मला भीती वाटली त्याच्या ह्याच्यात. तिथे जाईल का,
फोर बाय
आम्हाला भीती वाटली
जाईल का, जाईल का?
जाईल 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 वन साइड. गाईज आम्ही असं करी करीतच म्हणजे लय लोकांच्या पुढे आलो. ही रिक्षावाल्यांच्या फक्त मागं थांबून फायदा ना, कारण की कुठं पण पॅसेंजर उतरायला थांबताना डायरेक्ट ना
रिक्षाला म्हणून
म्हणून पाठीमागे
सिग्नल ना काय, डायरेक्ट ब्रेक मारा कचकेन एका मिनिटात गाडी कसली हलती.
ऑफ रोडिंग. अरे बाबा, पुरं बघ, पुरं बघ.
अरे जे लोटचिन खाली गाडीत ना
उडी उडी झाली डायरेक्ट.
नाही अरे मी कुठनं आले इथं काय
कधी आलो होते, कुठनं आले जेस लय लांबून लांबून आले फिरून. काय नसतील ब्लॉग बघलं तर ब्लॉग बघा जाऊन गाईज, आम्ही लय लांब लांब गेलतो.
पुरं. हा, 4500 किलोमीटर गेलो नॉन स्टॉप.
4500 किलोमीटर जेस नॉनस्टॉप गाडी चालू तर आम्ही नॉनस्टॉप बसलेलो.
सांगा बघ फक्त लेह लद्दाखला जायचं बाकी का?
फक्त लेह लद्दाखला जायचे बस.
हट आता.
काय आपली गाईज एक ट्रिप आहे कमिंग सून, लवकरच मे महिना
ए सांगू ना आपली ट्रिप मे महिन्याची. मे महिना, मे महिना, महिना सांग ना, महिना सांगून ठेव.
अरे मे महिन्याचे सांगला, मे महिना महिने सांगत.
कमिंग सून.
नाही फिक्स आहे
अरे
तर
आमची.
मग अरे तू मे महिना बोलला ना, मग महिना तो चला मे महिना.
लय लय खतरनाक. चुकी झाली. जेस कमी पण घे. पाठी कोण आहे बघ, सीट बेल्ट लावून बसले एक तर.
झाली नाही ना कारला हे शिकला गाडी चालवणं म्हणून मी
कारला का मग ठीक आहे. सफेद शर्ट पॅन्ट, सफेद शर्ट ब्लू पॅन्ट,
पोर बघा चालले.
जवळ जवळ ठिकाणी चाललं.
नवरा बघा पोऱ्या बघायला चालले काय, पोर बघायला.
पोऱ्या वागला.
<laughs> सॉरी गाईज, पोर बघायला चालले काय या डेंजर का. चला गाईज आम्ही निघलो आता.
यो तुषार ना, तुषार आहे ना,
कोण तुषार? नाही तुषार विशार कोण.
हे काय ढोकले
त्याच्यावर अशीच गाडी आहे का?
ठीक आहे चला.
हो, टोकलो टोकली.
नाही नाही आजच्या गावात काम 25 झाला डायरेक्ट. चला गाईज जातो आता आम्ही direct.
Through the wastelands, through the highways, and
गाईज तर बघू शकता तुम्ही, आम्ही टोल भरताव. हे बघा, फास्टॅग घेतला. टोल भरा गाईज, तुम्ही पण टोल भरा. काय होईना जरा 40-50 रुपये काय होईना.
2 रुपये का नाही असो,
इथं नुसती लोक भांडणं करतात, ते ठीक आहे, माफ करत असत, पण आमच्यातले पण पोरं आहेत प्रत्येक याही पण गेलती जरा.
खाऊन जातो. आमच्यातले पोरा आहे. आहे. बंकच करतात नुसतं.
असं काय नाही, पण पैसे भरा. 40-50 रुपये आपण खाऊन खपवतो, यांना जाऊन द्या.
दान आहे ना ते, दान धर्म करा.
दान धर्म करा जरासा. आपल्यासाठी रोड रोड बनवला ते बस झाला आता.
सगळ्यांना 40-50 रुपये जास्त असतं ना रे.
अरे पण हो, 100 रुपये जातील ना मॅक्स टू मॅक्स.
हो र, पण काय टोल भरत असत, चालतंय एवढा नॉर्मल, जस्ट नॉर्मल ती.
राहू दे ना तू माझ्या. याला ट्राफिक पण चालू नाही, याला रस्ता पण पाहिजे.
ठीक आहे, चला गाईज.
करणार काय माणसाने?
बघ ना, माणूस सगळं हँग व्हायचा.
तो माणूस कुठं जाईल होता?
300 सीएनजी लागला काय?
मग आम्ही आमची गाडी जाय कुठे कुठे जाऊन गेलो त्या टोल तर इन्शुरन्स गेले 700 रुपये असंच.
300 रुपये टोल जास्त बघलं का तुम्ही आजपर्यंत? अटल सेतू आहे फक्त.
मग तोच सांगतो मी.
अरे तू नको जाऊ ना, तुझा तुल गाईज.
ए नाही ना, आहे आहे. ए मुंबई मुंबई पुणे एक्सप्रेसला पाहिजे 300.
अरे असतं पाहिजे.
अरे पण तू हायवेला चालले त्या, मग तुला कोण सांगलं जायला? खालच्या रस्त्यात जा. 300 ची काय 600ची सीएनजी टाक ना ते 300 वाचून.
ए पण तो पण 300 रुपये टोल ना आदेश. किती पेट्रोल वाचवतो तो पण विचार करा ना गाडीचा.
हा मग एवढा गाईज आपण असं जाणार त्याने रिक्षा बिक्षावाला असं एक इकडं एक तिकडं एक इकडं एक इकडं असा विषय करताना मध्ये बघा बाजूला होता तरी कसं चाल नालायक. त्याला काय तोंड वाईट ना करतात, चांगले कामासाठी चाललोय.
हे बाबा, ही गाडी आली, ही गाडी लोकांना नको दाखवू.
जाऊया गाईज, चला चला
And we'll grow.
Guys, टाकला देवी. चला हॅलो, रासायनिक वाळो रासायनिक.
Thousands, and we'll grow in number.
Guys तर फायनली पोचलो. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला मस्त की आता जातो, दर्शन बिर्शन घेतो एक नंबर. बाकी काय नाही, बस हा, पोचलो आता फायनली.
एसटी बघ
बस बीस रास आल्या नाही इथं, बघू शकता तुम्ही. काय पण आता चला जाऊ.
कुत्रीच्या आईची.
<laughs> कुत्रे सगळं जे सुरक्षित भीक मागे मुख्य प्राण्यासोबत असं करतं काहीच.
तो बघ, तो बघ. अरे पण मुख्य प्राणी बाजूला राहा ना, रस्ता गाडी दिलं
मुख्य प्राणी <laughs> बाजूला राहिला तो भाई, काय त्याला समज नाही थोडाफार.
ते काय लय गर्दी नाही.
माणसा कशी गाडी रस्ता बिस्ता बनवला, माणसाही गाड्या बनवल्या असल्या, कुत्री जातील कुठं हे तिकडं.
तिकडे तिकडे घ्यायचे का, तिकडे घ्यायचे का गाडी यायला इथं पण.
चला काही गाडी बिडी पार्क मारले इथं.
आई चक्कर झाला.
हे बघू शकता, यांनी चप्पल बिप्पल नाही घातले, बुटा घातले.
नवस आहे, नवस आहे. तोच केलं.
नवस आहे का राज? नवस वाटत जेस.
हो बायको चांगली बाई.
चाबू आहे बघ माझ्याकडे.
चला तर काय आता जातो मस्त की.
अंशू घे ना मथुरला, तुला हाकलायला लागतं का? मथुरला हाकलायला लागतं.
धागा घ्यायचो ना, तुला धागा.
ही आईच्या गाव बरी आठवण दिली मी नाका
काय ना हात रिकामा आई शपथ हो.
ये कुठली?
आई हो पंडित पण नाही एवढं बांधित स्वतःच्या आईला डेंजर का बे. नवीन गाडी आहे, नवीन गाडी.
कुठली हे गाडी नवीन
कॉंग्रॅच्युलेशन गाईज.
गाडी
बस, गाडी कुठली त्याला
ही काय निओस आहे, Nios i10.
I10 New.
Tractor पण नाही.
चला गाईज आता आम्ही तिथं गाडी लावतो विचार केला, पण तिथं पक्क्या बस बीस लागलेल्या, रास गर्दी होती म्हणून वर नको रे.
बघ, गाडी आलीच आपल्या इकडं, गाडी इकडे आलीच.
मग येतात इकडे गाडी. ओ बाय बाबा स्विफ्ट आले गाईज, प्लीज बाजूला व्हावे कृपया करून. तो ब्लॉग बघतो, तो माझ्याकडे बघतोय ब्लॉग बनवत होतो. लगेच जातो पाय भरायला. दर्शन विर्शन घेतला, आता बाहेर आलो जरा फोटो व्हिडिओ काढायला, जरा फोटो व्हिडिओ काढायला पाहिजे ना. मस्त एक नंबर दर्शन झाला, काहीच गर्दी नाही. दमला कशाने दमला तू?
चरून वरती.
जायला एवढं चरून काही दमला बोलतोय हो. पोरं सांगा कुठं कुठं गेला तुम्ही? चला कुठे गेले? पहिला पहिला सांग कुठे गेले. रात तू कुठे गेले का? पहिला मर्डरला झाले असेल ना तू?
आमच्या गावात नायकांचं म्हणजे तिथेच गेले, बाकी
<laughs> मी तर लई ठिकाणी गेले काही तिथनं, 4-5 ठिकाणी गेले असेल. तला बिला गायचं एक नंबर.
नीट कापायचं असतं.
अंशू तू लहान आहे अजून, एक एक का
हा.
नस काप ना
नको रे बाबा,
नाही
काम 25 आहे का?
गाईज.
त्याचे धारच नाही.
जरा धागे घेतलेत हाताला बांधायला, जरा ब्लेसिंग म्हणून.
कसं काय
मोबाईल दे.
मढलेश आल्या.
मड मढ मढ नीट
सॉरी सॉरी, अरे समजून ना घेत रे पोरा म्हणा.
समजत नाही, देवाच्या बाबतीत समजत नाही.
त्याचे धारच नाही.
ही काय धार? अरे याला कापाची माहित नाही.
हे माणसं म्हणते ना जरा. काहीच तर आता जरा धागा रक्षाबंधन चालू आहे.
रक्षाबंधन चालू आहे.
आमचा रक्षाबंधन झाला, तेव्हा आमचा झाला.
यांचं झाला, यांचं झाला, यांचं याचं पण झालं, एक बाकी आहे.
गले गले मला घेतली गले.
काय जे आलं माणूस हे तो काय म्हणा लग्नाला बांधता नाही तो घाल्यान.
अगदीच कर
हा बांध बस, तो लगीन करून टाकू आपण लवकरच.
हा हा हा, हे लूज आहे का?
हा ठीक आहे, चल चल तेवढा.
अरे
ओके ओके बस झालं. किती मारते?
काप, चल अंशू, दोन काप दे रे तुला कापताना दे.
ओके
दे बघून बघ.
तू बघला मागाशी.
वरची काप तर वरती वरती कापला.
आपण ते आपला
जाऊ दे आता काय,
चला आता तो लूज होता रे, नंतर मग निघतं ते.
आता.
ओके चला गाईज, कापशील बॉट
नवीन घेऊन घे ना परत मडला येऊ, परत मडला येऊ ना, घ्या गाडी बाहेर.
परत मडला यायला लागेल, परत यायला.
चला.
चला गाईज ओके. कैची पण घेते यांची पार्टी आपल्या. चला गाईज चाललो मस्त की आता. काय टाइमपास चालले नुसतं फोटो गाडीत लावले इथं.
हा
काहीच फोटो
हिरो बघ ना, हिरो
हिरो बघा गाईज.
नाही, स्टोन जरा आले रे.
हे होता बाबा डेंजर आहे जरा.
थोडा काला आले पण
गुगलला सर्च मारतो
नाही ते
त्यापेक्षा भारी आले.
डायरेक्ट नाही, इंस्टाग्रामवर सर्च मारले
स्टोन नको घेऊ.
हा ठीक आहे ठीक आहे.
पोच. कोणच्यान गेलो सुमित बिमित?
फुल साईड फोटो चालू आहे.
हे माझ्या कसं पडून निघतात?
अरे मग निघता 15 मध्ये, 15च्या पूर्ण.
हा हा हो भाई.
किती वेळा आहे काय टाइम? गाडीचा डिझेल गब्बीत लावले काय नुसता गाडी अर्धाच चाला चालू आहे.
हे आला आला, ह्यो चांगला आले.
गाईज फायनली 1 तासानंतर निघालो. चला आता बस झाला आजच्या दिवसासाठी, आता निघायला लागेल आम्हाला, कारण की खूप लांब जायचं आम्हाला. बरोबर बाथरूम इथून करून घ्या, आपला खूप लांबचा प्रवास आहे.
वॉशरूम गेले अरे 350 किलोमीटर लगातार हायवे.
हा
नंतर आम्ही पोहोचू उज्जैनला, उज्जैनची डायरेक्ट दुबई.
माका आला.
पुढं काय बोलू?
ओके चला, उज्जैनची डायरेक्ट दुबई. जरा चला गाईज जातो आता.
ये स्वीटच्या व्याकुल.
गाईज तब्बल 350 किलोमीटर नंतर 375 झाले गाईज.
नाही नाही नाही, 375.
375 किलोमीटर नंतर आम्ही ब्रेक घेतलाय. थोडासा नाश्ता बिष्टा पोरांना भूक, स्ट्रेचिंग ब्रेक घेतला तर नाश्ता बिष्टा करीत लावले पोरं.
स्ट्रेचिंग स्ट्रेचिंग स्ट्रेचिंग, दुसरं काय विषय नाही, स्ट्रेचिंग करतो.
नाश्त्याला कुठं आले? चायनीज. आमचा नाश्ता म्हणजे चायनीज.
कुठे पोहोचलो आपण? कुठे?
काय चप्पल नाही दाखव.
उपास चालू आहे चुकून ना.
उज्जैन उज्जैन उज्जैनला, उज्जैनला पोहोचल्या.
उपास चालू आहे.
उज्जैन आता भीक मागायला कुठं कारण.
मस्त की काही आता काहीतरी मागवतो, भूक लागला जरा खातो काहीतरी, बस बाकी काही नाही. काय नाश्त्याला सूप मागवले राहत नाही, Veg soup.
व्हेज आहे veg.
Veg veg नाही तुझं काय आहे? हे बघ व्हेजचा भाव.
माझा व्हेज आहे, मंचुरियन आहे.
माझ्या समोसा आहे ना.
जिलेबी आहे, जिलेबी जिलेबी बघ, हे बघ जिलेबी
ऐंशीचे चकले,
रगडा समोसा.
टाकतो.
ऐंशी चकले.
हा चकली हरकत दिसत हो, कसलं पिता बघ कसा गत.
कोबी पण टाकायचे असतं तुम्हाला माहित नाही.
अरे जरा एक आयटम आले तो खातो आम्ही. यो पहिला आयटम होता आमचा.
थंडी वाजता इथले उज्जैनला हो, लय थंडी वाजता बघा बाहेर, दुकान भरले भरपूर भरतो मध्ये नुसती.
अरे भाऊ
आणखी चिकन मागवले. कुठं बरोबर वरत
कॅमेरा
दिसत आहे
दिसना दिसना जरा दिसना इथं जरा दिसना काहीच.
दिसत नाही,
बाहेर गेलो दाखवतो बर्फ बिर्फ.
नाही, सर्दी आली म्हणून सूप पितो पोरा.
सर्दी झाली का? गरम थंडी कसली वाजत.
अरे 70 डिग्री आहे, 70 डिग्री आहे इथं.
तेव्हा का फॅन बिन बंद आहे ना काही आमचं. फॅन बिन बंद केलं.
Sorry sorry sorry, -70, -70,
70 minus minus -7 बोल ठीक आहे
sorry, English problem.
Guys, -7 guys. आमचा मेन कोर्स आलेला आहे.
त्याला कसलं ब्लॉग तर डायरेक्ट गप्पा गप.
Veg आहे.
अरे आमची मग तोंड होता.
सगळ्यात जास्त कोणचं कपले बघ ना, सगळ्यात जास्त कोणचं कपले बघ.
तुम्ही शेव टाकले, शेव टाकले नाही म्हणून
का बरोबर का का बरोबर बरोबर आहे.
लास्ट नंतर बोलायचं.
व्हेज आहे, व्हेज, प्युअर व्हेज.
व्हेज आहे गाईस, प्युअर व्हेज आहे.
ह्यो अंडा नाही, ह्यो ह्या आहे,
सोयाबीनचा तो आहे तो
बॉयलर अंडा आहे, व्हेज आहे तुझं.
पीठ तळून टाकले.
हा पीठ चालून टाकलं का? गावना आहे गावना गाव. गाईस नवीन ट्रिपर आहे यायला लागला गावना. गावना येतं वरती.
अरे आपण चक्कर आपण कोलकाताला जाऊ ना.
सॉरी हे कुठे आहे हो?
कोलकाता.
काय लोकेशन बघा, कोलकाता.
अरे विचारलं तो बघा नाही. बाय.
आवरे जोराला हसलो का लोक बघायला लागली.
डोळ्यात पाणी आलं.
याला काय घेत देत नाही बरं की हे काय काय ना करू, मी कचा खातो बरं की कसला खातो वन साईड.
अरे पण पनवेलची लोकेशन टाकून कोलकाता कोण टाकते?
अरे येतोय माझ्या इकडे पण. अजून
कोलकाता आहे, कोलकाता आहे जेस, बरोबर कोलकाता आहे.
तुझं काय?
जेस कसं वाटतं तुला आता मग?
तुझं शामरुख मटन पण
माझा लोकल आणि कोलकाता दोन्ही आहे.
लोकल पण थांब थांब बघू.
हे भंगे वाटतं इकडे.
हा काय दादा काय नाही, बादशाह वाटतं एकदम वन साइड फणसा खाली वाटतं काय आता म्हणा.
हे तो बादशाह माणसं खाली.
वन साइड फणसा खाली वाटतं जेस तुला.
कुठे स्कीम आली ती तो असं काही आलं कुठली स्कीम आली.
हा सिक्स मारलं
सिक्स मारले बोलत होता. हे लागाय चका वन साइड पंचा खाली.
नाही. कसं वाटतं तुम्हाला? वन साइड फणसा खाली वाटतं का? काय जातं जाऊन दे, जेवतो गप, ठसका बिस्का लागल. वरती वरती जायचं ब्लॉग एडिट करायच्या आधीच ब्लॉग नाही येणार मग तुम्हाला बघायला.
ब्लॉग टाकून जा.
ठीक आहे, ब्लॉग टाकून जातो गाईज. काहीच तर चला मस्त हे खाला एकदम पोट फुल भरसपर्यंत. मी तर फेकून दिला अर्धा, पोट भरला माझा एक नंबर लय बेकार.
ही लाईट बघ असे ही नाही की
जरा तो टॉप लेवलचा माणूस होता. पोरा पण जेवली मस्त पोट म्हणजेच का. ओक थांब जरा कॅमेरा का नाही. हा आता कसा वाटला जेवून?
दातातली घाण ते पैसे टूथपिक
गाडी विसरला का?
टूथपिक टूथपिक बोलू
टूथपिक पिक पिक.
काय बरोबर ओके ना अंशू?
ओके ओके
काय चला आता काय जातो घरी.
ओके. सोपीला सर्दी गेली आता.
सुप्पीला सर्दी आली उलटी.
हा, आले पण ती जाईल घरी गेल्यावर.
हा पातळ झाली, माझ्या तर सर्दीच झाले, काय बोलून फायदा नाही.
मला पण.
आता चला काय जातो घरी आता मस्त आहे की घरी जाऊन भेटतो तुम्हाला. सोरलाय ना, सोरलाय ना, आता चाललो आता आम्ही घरी.
भेटू पुढच्या फेरी हा.
हे दोघं चाललं घरी.
लय रनिंग केली.
हा चल बस झाल्या बाता, चल चाललो घरी आता. लय बाता इथं मारल्या, आता जातो घरी. गाईस तर मी ब्लॉग एंड करतो विसरलो, काल आलो ना, आता एडिट करताना आठवला, ब्लॉग तर एंड केलाच नाही. तर बस गाईज आजचा ब्लॉग एवढा होता. तर तुम्हाला असेच ब्लॉगमध्ये जर आवडत असलं तर व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच प्रेम असू द्या माझ्यावरती. आणि बस आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.